जामखेडच्या बाळू माने खून प्रकरणातील गुन्हेगारांना त्वरित अटक करावी. फिर्यादीने त्यांची नावे देऊनही एफ I आरमध्ये न घेतलेल्या मुख्य सूत्रधारांची नावे पुरवणी फिर्यादीत घ्यावी अशी मागणी विमुक्त जमाती आणि टायगर फोर्सचे अध्यक्ष लक्ष्मण माने यांनी केली. सोमवारी जामखेड येथील आरोळी वस्ती येथे हत्या करण्यात आलेल्या बाळू माने याच्या कुटुंबाला भेटण्यासाठी माने या ठिकाणी आले होते. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
की तू तुझं हे कसं राहतो, तुझं पोरगा हे कसं राहतो इथं म्हणून. आशाबाई पवारांनी सांगितलं की तुझं पोरगा कसा राहतो. सपोर्ट देणारा सुनील साळवे नांदच, ह्या तीन माणसाचा प्लेन होऊन त्यांनी पोरं त्या आशाबाई पवारांनीच्या पो बादशानी सोनू ब बबन वाघमारे तो आणि विक्रम भगवान डाडर आणि मग बाकीची पोरं त्यांची होती, त्यांनी बाळू लोकांनी सांभाळलेली. तिथं बंगल्यावर चार पाच रोज होते, काय आम्हाला कल्पना नाही, पण रोज उठले जायचे याची पोरं काय कल्पना आहे साहेब. तर ह्याच्याबद्दल आम्हाला आम्हाला आमचा मुका आम्हाला न्याय द्या, बाकीचं काय नाही.
त्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे का?
शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे आणि त्यांना सुट्टी नाही झाली पाहिजे.
तर तुम्ही जे नावं घेतले ती शिक्षा झालीच पाहिजे का?
औक्षी मग मग घेईनात, दखल घेण्यात, गरीब आहे म्हणून दोन महिन्यापूर्वी मग सांगितलं म्हणजे गेलतो तिथं पोलीस स्टेशनला दखल घेण्यात,
पोलिसांनी यांची नावं का नाही घेतली? तुम्ही तुम्ही सांगितले होते का पोलिसांना नावं?
पोलिसांनी तुम्हाला मारलं का?
मारलं म्हणजे काल मारलं पोरांना, बायांना मारलं, चौकात चौकात मारलं.
यांचा प्लेन होता महाराजा, दोन तीन दिवस यांचं पण आम्हाला काही कळालं नाही.
आम्हाला न्याय मिळवून द्या, बाकीचं काय नाही.
फक्त एवढंच विनंती आहे, माझ्या नवऱ्याला न्याय द्या.
त्यांना सुट्टी व्हायला नाही पाहिजे साहेब.
बिनकारणी बकरी एखाद्याला आलो कसं झालं तसं गत झाली माझ्या नवऱ्याची. लई अवस्था बेकार केली, त्यामुळे तुम्हाला विनंती आमची, न्याय भेटेल.
अलीकडील काळात सोनई, खर्डा, जवखेडे आणि आता जामखेड येथे अशा प्रकारच्या अनेक घटना जिल्ह्यात घडतायत. शासन आणि पोलिसांचा गुन्हेगारांवर धाक राहिला नाही. यातील अनेक घटनांमधील आरोपी अद्यापही सापडत नाहीत. या घटनेत ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची नावं पुढे येत आहेत त्यांच्या वरिष्ठ पातळीवरील नेत्यांना भेटून या गुन्हेगारांना पाठीशी न घालण्याबाबत विनंती करण्यात येणार असल्याचं माने यांनी सांगितलं. तसंच या गुन्ह्याचा तपास सक्षम अधिकाऱ्याकडे द्यावा अशीही मागणी माने यांनी केली.
जामखेडमध्ये जो दुर्दैवी प्रकार घडलाय तर त्याचा जेवढा निषेध करावा तेवढाच कमी आहे. कारण एका निरपराध माणसाला या देशामध्ये सकाळी सात वाजता तलवारीचे वार करून, शस्त्रास्त्रांनी वार करून ठार मारलं जाते रस्त्यावरती आणि पोलीस त्यासंबंधी काहीही करत नाहीत, ते निष्क्रिय राहतात. गुन्हेगार पळून गेले ही गोष्ट ही त्यांना पोलीस गेल्या म्हणजे गुन्हेगार गेल्यानंतरच पोलिसांना कळते. अशा पद्धतीने पोलिसांचं इथलं वर्तन आहे, अतिशय निषेधार्ह वर्तन आहे. पोलिसांचं अजिबात स्थानिक नागरिकांना त्या सहकार्य नाही, त्यांना मदत नाही, कुटुंबातल्या लोकांना मदत नाही. म्हणजे त्या माणसाला ज्याचा माणूस गेलेला आहे त्या माणसांना मदत करण्याच्या ऐवजी पोलीस हे गुन्हेगारांना मदत करतायत, अशी काहीतरी एक शक्यता मी आज दिवसभर इथे अनुभवतोय. त्या पोलिसांची एक तर आहे या ज्या पोलीस अधिकाऱ्यांच्याकडे तपास दिलेला आहे त्या अतिशय ज्युनियर आहेत, त्यांच्याकडनं एस पींनी तात्काळ तो चार्ज काढून घेण्याची आवश्यकता आहे, तपास काढून घेतला पाहिजे. आणि आज मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे, तेच गृहमंत्री आहेत. नगर जिल्ह्यामध्ये या ज्या घटना घडल्या म्हणजे खर्ड्याच्या प्रकरणापासून त्या सगळ्या घटना ज्या आहेत त्या नगर जिल्ह्यातल्या दक्षिण नगरमध्ये घडलेल्या आहेत. इथले सगळे अधिकारी हे सस्पेंड केले पाहिजेत आणि त्यांना खऱ्या अर्थाने पेनलाइज केलं पाहिजे. हे मी मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे की तुम्ही पहिल्यांदा कारभार आता हातात घेतलाय तर नगर जिल्ह्यापासून सुरुवात करा आणि हे दुरुस्त करा कुठल्याही परिस्थितीमध्ये. इथेच का होत आहे म्हणजे खर्ड्याचं प्रकरण झालं की ते याच्या चौकड्याचं प्रकरण आहे, त्याला महिना झाला तपासाला काही आता पोलिसांना मिळत नाही. पोलीस करतायत काय, पोलीस काम करतायत का काय करतायत काय? म्हणजे अतिशय लोकांच्या मध्ये असंतोष आहे या संबंधीचा की पोलीस काहीही करायला मागत नाहीत आणि म्हणजे आपली कातडी बचावपणाच्या पलीकडे पोलीस काही करत नाहीत. पोलिसांच्या संबंधी माझं एवढंच म्हणणं आहे की यांच्या हाताचा तपास काढा, नगर जिल्ह्यातल्या माणसाकडे तपास देऊ नका, यांच्यावर आमचा विश्वास नाही. नगरच्या बाहेरच्या पोलिसांच्याकडे इथला तपास द्या किंवा सीआयडीकडे तपास द्या. या माणसानं कोणाचं काही केलेलं आहे, कोणाचंही काही केलेलं नाही, त्याच्या नाही कुणाचे कशाचे वाद आहेत ना कशाचे भांडणं आहेत, त्यांचे जे किरकोळ असतील झोपडपट्टीतले राहणारे दोन गटांमधले वाद दिसतात, दोन्ही गटांमध्ये सगळी आमची गरीब समाजातलीच माणसं आहेत, म्हणजे कुणी इकडे आहेत कुणी तिकडे आहेत, परंतु हे जे काही वर्चस्वासाठी ज्यांनी हा उद्योग केला आणि जे पडद्याच्या पाठीमागावर राहून उद्योग करतायत त्यांना सुद्धा याच्यामध्ये सामील केलं पाहिजे. याच्यामध्ये आमच्या मित्र पक्षाचे काही पदाधिकारी आहेत, माहिती नाही मला नेमकं, पोलिसांनी तपास करून ते काढलं पाहिजे की कुठल्या पक्षातले लोक आहेत, कोण आहेत. माझ्या दृष्टीनं पक्ष महत्वाचा नाही, माझ्या दृष्टीनं गुन्हेगार महत्वाचे आहेत. जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगाराला पोलिसांनी शिक्षा केली पाहिजे आणि कोर्टामार्फत त्याला फाशीवरती लटकवला पाहिजे, अशी माझी मागणी आहे. याच्यासाठी जे जे करायला लागेल ते ते भटक्यामुक्त जमाती संघटना ही आपल्या मित्र पक्षांच्या मित्र संघटनांच्या मार्फत सगळ्यांना बरोबर घेऊन हा लढा आम्ही लढणार आहोत. आणि हा लढा आता या इथून सुरू होतोय असं नाही, याच्या अगोदर आम्ही पाथर्डीला सगळेजण एकत्र होतो, सगळ्या डाव्या पक्षांमधले लोक एकत्र होतो, सर्व सामाजिक संघटनातले लोक आम्ही पाथर्डीला जौखेडीच्या प्रकरणामध्ये एकत्र आहोत. याही प्रकरणामध्ये आणि अगदी पारनेरला जे पारधी हत्याकांड झालं, ज्या दिवशी जौखडीचं प्रकरण झालं त्याच दिवशी पारधी पारनेरमध्ये दोन ठार मारले गेले आणि उरलेल्या दोन पारध्यांच्या बद्दल मी आपल्याला सांगतो, मीडियाने त्याची दखल घेतली नाही, पण त्यांच्या पायामध्ये पत्र्या मारतात तसे खिळे मारलेले आहेत. म्हणजे हे पारधी जर गुन्हेगार होते, चोर होते, तर त्यांना काय करायला पाहिजे होतं, पोलिसांनी अटक करायला पाहिजे होती. त्याच्याऐवजी गावकऱ्यांनी त्यांच्या पायामध्ये पत्रे ठोकल्या. कोणत्या काळात राहतोय आपण?
आणि याची वाच्यता प्रेसमधनं, मीडियामधनं कुठेही झाली नाही. सेम दिवशी, त्याच दिवशी घडलेली घटना आहे. तिथे तीन माणसं कापून टाकली, इथे या माणसांची दोन माणसं मारून टाकली, उरलेल्यांच्या पायाला पत्र्या मारल्या. तो आठ दिवस जातात नाही, तो पंधरा दिवस, तोपर्यंत इथे जामखेड सारख्या शहरामध्ये भर दिवसा माणसाला ठार मारलं जाते. तर कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अतिशय वाईट परिस्थिती आहे. दिली संधी तर आता तुम्ही आणखीन दिवे लावायला लागलात तर तुमच्या दिव्यातलं तेल काढून घ्यायला आम्ही काय भिणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनाच एका अर्थानं मी हा चॅलेंज देतोय की तुमच्या पुढे आव्हान आहे मोठं की नगर जिल्हा कसा सरळ करायचा. नगर जिल्ह्यामधल्या याच परिसरामध्ये या घटना घडतायत, त्याची सुद्धा मानसिकता काय आहे अधिकाऱ्यांची ती तपासण्याची आवश्यकता आहे.
दक्षिण नगर.
त्या हा जिल्हा संबंध आहे तो तुम्ही अत्याचारग्रस्त जिल्हा म्हणजे आम्ही पीडित जिल्हा म्हणून जाहीर करा म्हणतो की इथे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटकेमुक्त जमाती, ओबीसी आणि गरीब माणसं ही आम्ही असुरक्षित आहोत, सुरक्षित नाही आहोत आणि आम्हाला घटनेनं दिलेले जे अधिकार आहेत त्याची सुद्धा पायमल्ली इथे सर्रासपणे चालू आहे. त्यामुळे याची तातडीने दखल घेतली पाहिजे. म्हणून मी आता एस पींच्याकडे जातोय आणि एस पीना ह्याच्या संबंधीचं सगळं निवेदन देतो आहे. एस पीना सांगतो आहोत, इथले स्थानिक आमदार आहेत ते इथे येऊन गेलेत की हे मला माहिती नाही, हा पण स्थानिक आमदारांना माझं आव्हान आहे की तुम्ही तुम्हाला सर्व प्रकारची मदत इथे सगळ्या गरीब माणसांनी केलेली आहे म्हणून तुम्ही आमदार आहात. आणि ते ते राम शिंदे हे आमच्या समाजातले आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना मगाशी त्यांच्याबरोबर बोललोय, त्यांनी मला सांगितलंय की मी एस पीच्या बरोबर बोलतो, मी स्थानिक लोकांच्या बरोबर बोलतो, पण तरी सुद्धा ते स्वतः इथे यायला काही त्यांचे कोणी हात धरलेले नव्हते, ते इथे आलेले नाहीत. त्यांनी तिथे भेटून या कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे असं मी त्यांनाही आवाहन करतो.
पत्रकार परिषदेनंतर माने यांनी बाळू माने यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. यावेळी त्यांच्या समवेत प्राध्यापक किसन चव्हाण, शंकर जाधव, मच्छिंद्र जाधव, तात्यासाहेब माने, स्वरूपचंद गायकवाड, ॲडव्होकेट दीपक शामदिरे, सिद्धार्थ घायतडक, मोहन पवार, फिर्यादी संदीप विटकर आदी उपस्थित होते. माने यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी धीरज पाटील यांची भेट घेऊन दबावाला न जुमानता कारवाई करावी अशी मागणी केली. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह कॅमेरामॅन अशोक वीर आणि किरण रेडे, जामखेड.